ओ व्यवस्थित ठेवलंय ना सगळं सामान?
हा सगळं व्यवस्थित ठेवलंय.
अख्खी बॅग नीट भरली ना तुम्ही?
हा नीट भरली बायको, नको काळजी करू, व्यवस्थित भरली.
हा भाऊजी तुम्ही बी बॅग भरली ना व्यवस्थित?
बर
अहो, भरून ठेवली वहिनी, काळजीच ना कर तुम्ही.
हा बरं ऐक, आता आम्ही जातो गावामध्ये, अं, बघतो आम्हाला फाट्यापर्यंत कोण नेऊन सोडतंय का.
हा हा बरं बरं या, तोपर्यंत मी सामान बघते काय विसरले का नाही ते.
हा हा चालेल बघ.
या लवकर.
हा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
चला येऊ का, आलोच.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय जय राम.
ए अरे कुठे निघाले तुम्ही दोघं?
अहो आयुष्यवाहिनी पंढरपूरला चाललो आम्ही.
अरे वा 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 वा,
पांडुरंगाच्या भेटीला ओढ लागली त्या कीर्तनाची, त्या पांडुरंगाची.
भारी भारी मस्त. मग आता इकडे कुठे चालले?
अहो, ते गावात बघतो ना आम्हाला फाट्यापर्यंत कोण सोडतंय का, त्यासाठी चाललोय अं, विचारायला.
बरं आयुष्यवाणी, तुमची गाडी आहे ना, चला ना तुम्ही आम्हाला सोडा राव.
हा
हा
अरे गाडी सर्व्हिसिंगला लावली ना रे, गाडी नाही. अरे तुम्हाला काय फाट्यापर्यंत कुणी बी सोडून. आणि मला पण लय येऊ वाटते रे दर्शनाला.
हा
मग चालतंय, चला की मग.
अरे मला पण मस्त येऊ वाटतंय रे पांडुरंगाच्या दर्शनाला. पण बघ ना आता पाऊस पडलाय, रानातली कामं, आणि मी एकटीच पडते ना रे सगळं करायला, त्याच्यामुळे मला जमत नाही. पण हा माझी एकदा काम सगळी उरकली ना रानातली, मग मी पण येणार आहे दर्शनाला.
बरं बरं चालते चालते.
तुम्ही दर्शनाला जा, मस्त पांडुरंगाचं दर्शन घ्या, प्रसाद बिसाद आणा, माझ्याकडून पण हात जोडा.
हा हा
बरं बरं ठीक आहे चालतंय.
चालते चालते चालते.
चालते चालते, चला रामकृष्ण हरी.
हा,
रामकृष्ण
थांबा,
रामकृष्ण हरी.
हरी.
देवाला चालले म्हणल्यावर चला रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी. चला
चला येऊ का आयुष्यवाहिनी?
हा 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 या.
रामकृष्ण हरी, येऊ का?
चला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण अरे कुठं
पंढरपूरला चाललोय.
तुम्ही दोघं पंढरपूरला वय?
हा
अरे काय टिंगल करताय का? आ? अरे गावातले कुटाने खोर माणसं लागा तुम्ही, आणि तुम्ही पंढरीला चालले का?
अहो, त्याच्यामध्ये काय टिंगलीचा विषय, पंढरपूरला चाललोय आम्ही, निघालोय.
अरे पंढरपूरला जाणं म्हणजे जोक नाही, पंढरपूरला जाणं म्हणजे भाग्याची गोष्ट. वैष्णवांचा मेळा भरतो तिथं, आणि तिथं जाऊन तुम्ही काय करणार?
नाही आम्ही जाऊन देवदर्शन करणार, मागे येणार. तुम्ही फक्त आम्हाला फाट्यापर्यंत नेऊन सोडवा, आम्हाला तिथून एस टी आहे, आम्ही जातो तिथून.
काही नाही काही नाही, जावा तुम्ही तुमचं. आईला लगा उगा काही बोलताय का रे? हा? काही तोंडाला येईल ते बोलताय. गेटअप काय केलाय? अरे मला सांगा तुम्ही, तु- तुझ्या घरा शेजारी मंदिर आहे, शेजारी का जातो का मंदिरात तू? हा, आणि तिकडं पार पंढरीला भेटायला चालला तू, शेजारच्या मंदिरात जातो का कधी?
हो पिंटू शेठ, रोज संध्याकाळी तिथं दिवा कोण लावितो माहितीये का? मी लावितो रोज.
अ, पिंटू शेठ, आमचं शरीर जर असं नसतं ना, देऊ आळंदी पासून पंढरीला पायवारी केली असती. म्हणून चलवत नाही, म्हणून म्हणतो तुम्हाला फाटेपत्र सोडा, आमची बसने आम्ही जाणार डायरेक्ट पांडुरंगाच्या भेटीला.
हा
हा, आईला नाही जोक हा, नाही जोक करण्या, नाही जोक. चालता येत नाही म्हणून जाता येत नाही. अरे ज्याला जायचंय ना ते जातो, उगा तुमच्या वनी असं टिंगल टावाळ्या करीत बसत नाही. पंढरपूर मध्ये जाऊन तुम्हाला काय नवीन कुठं ना करायचंय काय?
अ पिंटू शेठ, आम्ही काही कुटाने करणार नाही पंढरपूरला जाऊन, आम्ही देवाच्या दर्शनाला चाललोय.
हा, माहिती आहे तुमचं देवाचं दर्शन. नाही नाही, मला काय तुमच्या पापात सहभागी व्हायचं नाही. तुम्ही तुमचं जावा, मी काय तुम्हाला सोडवायला नाही. जा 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 जा. आलेला का पंढरीला जाणार आहे? अरे पंढरीला जाणं म्हणजे काय सोपं नाही.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली माऊली तुकाराम.
हो उडारा, दुसऱ्याची गाडी पण आहे, दुसऱ्या पण आहे, दुसऱ्या नेऊन आपण सोडायला फाट्यापतवर.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
बोला.
अं, गाडी तुमच्याकडे आम्हाला फाट्यापर्यंत सोडा ना, पंढरपूरला जायचंय, तिथून एस टी आम्हाला.
फाट्या पंढरपूरला.
हा
म्हणजे तुम्ही आता वारीला जायले काय?
हा.
हा भाऊकी, मला काय वाटतंय माहिती का, पंढरपूरला जाऊन ह्यांचा नवीन तिथं काहीतरी कुठं ना करायचा प्लॅन दिसतोय.
हा. काय? मला पण तसं वाटत आहे, गावात कदरली असते ना कुठं ना करा, तिकडे जाऊन कुठं ना करते ना काहीतरी.
आहे ना? तिकडं ए ए तिथं जाऊन काय कुठं करणार सांगा बरं आम्हाला.
हं? सांगा बरं आम्हाला.
ए बांड्या, कुटाना बिटाना नाही, आम्ही आहे ना देवाच्या दर्शनाला चाललोय, कुटाने करायला नाही चाललो तिकडे.
हा.
गप्पा काही नका सांगू ग, देवाच्या दर्शनाला चालले तिथं काय ना काय कुटाणा करणार असेल म्हणूनच चालले तुम्ही. तुम्ही सांगा मगच सोडवा येणार, नाही तर सोडवायच नाही येणार आम्ही.
अरे दुसऱ्या देवाच्या दर्शनाला चाललोय आणि तू म्हणतो कुठं नाही करणार राव, काय बोलतो राव.
अरे
अरे तुमचा भरोसाच नाही, लय आधी उडाला तुमचा भरोसा आमच्या.
कधी हे दोघं काय करते आणि सांगता येत नाही माहिती का?
हा मग
यांचं असं झालेलं आहे आता, मनी नाही भावन देवा मला पाव, असं झालंय तुमचं.
हा
मनात काय भाव बिव काय नाही, फक्त देव पावला पाहिजे तुम्हाला, असं आहे तुमचं.
खरंच पंढरपूरला चाललोय आम्ही दर्शनाला.
ए
बरे सोडा ना फाट्यापतवर, तिथं आमची एसटी येईन मग आम्ही जातो तिथं तर सोडा राव.
हं,
फक्त.
हा?
बघा ही सोडणार का तुम्ही? नाही ना?
नाही नाही, आधी खरंच सांगत नाही तोपर्यंत सोडणार नाही, नाही तर जा तुम्ही इथून जा.
कशाला? अरे ह्यांचं काय खरं नाही. पळा ए, पळा उठ.
निघा. तिकडे जाऊन काय कुटाणा करायची, परत कोण्या सोडलं त्यांना फाट्यापर्यंत तर आपण आपली नावं येणार कोण?
मग नाहीतर काय, त्यांनी काय तिकडे कुठं गेला तर आपल्यावर यायचा.
हा मग कोण्या सांगितलं हाताने आजा?
मग
वहिनी, अ वहिनी,
आले का? बॅग बिग सगळी भरून झाली, फक्त छत्री राहिली होती ती बी टाकली. अं, बरं कोण सोडते तुम्हाला? झाली का व्यवस्था गाडीची?
नाही ना बायको, गाडीची काही व्यवस्था नाही झाली. गावामध्ये जाऊन सगळ्यांना विचारलं की आम्हाला फाट्यापर्यंत नेऊन सोडता का, आम्हाला पंढरपूरला जायचं म्हणून देवाच्या दर्शनाला.
हा.
पण आमच्यावर कोणच विश्वास ठेवना, सगळे म्हणते देवाच्या दारात जाऊन तुम्ही काहीतरी नवीन कुटाने करणार. आता आम्ही एवढे वाईट आहे होय, देवाच्या दारात जाऊन कुटाने करायला? आम्ही गावात कुटाने करू, पण तिथं थोडीच कुटाने करणार आम्ही. आम्हाला एवढं कळत नाही का?
वहिनी, अहो आम्ही फाट्यापतवर पाय पाय गेलो असतो, पण आमच्याकडे लय बॅग आहे आणि त्या लय जड आहे, त्यामुळे म्हणलो चला सोडा, तर कुणी येईना सोडवायला राव.
ते हाय म्हणा, बॅगा जड आहेत. पण तुम्ही दोघं पण असे निराश होऊ नका. हे बघा, जर त्या पांडुरंगाच्या मनात असेल ना तुमचं पंढरपूरला दर्शन नक्की होणार. असे निराश होऊ नका, काहीतरी मार्ग निघणार आहे याच्यातून. या तोपर्यंत घरात या तुम्ही.
अरे गोळ्या आहे का गोळ्या घरामध्ये? गोळ्या,
आहे ना सरपंच.
अरे करण तू पण इथंच आहे का?
हा.
अरे काय झालंय माहिती का, आज संध्याकाळी मी आहे ना पंढरपूरला चाललोय. मोठी गाडी आपली, गावातल्या सगळ्या जणांना विचारले पण कुणीच यायला तयार नाही. तर म्हणलं बा तुम्हाला विचारावा, येता का तुम्ही माझ्यासोबत पंढरपूरला?
येतो की.
येतो ना सरपंच.
येताय ना?
हा.
हा येतो.
चालतंय चालतंय, मग तयारी करा आणि जाऊ संध्याकाळी.
ओ मी तुम्हाला काय म्हणलं होतं की त्या पांडुरंगाच्या मनात जर असेल तर तुम्ही पंढरपूरला जाणार आणि तुमचं दर्शन घडणार म्हणजे घडणार. बघा झालं की नाही मी म्हणलं होतं तसं?
बायको बरोबर तू म्हणली होती तसंच घ- झालं.
अं, सरपंच आम्ही ना बॅगा बिगा भरून ठेवल्या आहेत, येणार आहेत ते पंढरपूरला,
बॅगा भरून तयार आहेत का?
हा
तयार आहेत.
अरे वा, अरे मग कशाला संध्याकाळची वाट बघायची, निघूया ना आत्ताच.
चालतंय चालतंय.
निघू की सरपंच.
हा
हा.
हा.
चालतंय, मी माझ्या बॅगा ब- भरतो, गाडीमध्ये टाकतो, लवकर या.
हा. हा.
हा
आलो.
बरं थांबा, मला दर्शन घेऊ द्या, इतक्या लांब देवाला चालले. भाऊजी पाया पडू, तुमच्या पण पाया पडू द्या.
हा चला मी पुढे होतो, लवकर या बॅगा घेऊन.
हा.
हा
हा हा.
हा.
हो
चालतंय, या लवकर.
रामकृष्ण हरी वासुदेव हरी.
हो चला बॅगा बिगा घ्या चला. दिवा लावून झाला. सरपंच
काय मांदा,
तुम्ही इथं? अहो तुम्ही तर पंढरपूरला गेले होते ना?
कधी?
अहो आजच दुपारी. इथं काय करताय तुम्ही?
अरे मांदा, हे कसं शक्य आहे? अरे मी सकाळीच पुण्याला गेलो होतो सहा वाजता, आत्ताशी का आलोय.
अहो सरपंच असं काय बोलताय तुम्ही? दुपारी आले होते आमच्या घरी, तुमच्याकडे मोठी गाडी म्हणले, सोबत कुणीच नाही यायला. आमच्या ह्यांना आणि करण भाऊजीला दोघांना घेऊन तुम्ही पंढरपूरला गेले होते.
अगं नाही बाई, आपले पोलीस पाटील आणि मी झेडपीला गेलतो, माझं झेडपीला काम होतंय. आता या ट्रॉफिक मध्ये आहे ना मरणाचा लय ट्रॉफिक वाघोलीमध्ये, त्याच्यामुळे ना आता आलोय, लय हातपाय दुखत आहेत बघ, म्हणून म्हणलं जरा शांत बसावा.
देवा, आमच्या ह्यांना पंढरपूरला तूच घेऊन गेलास, आता त्यांना सुखरूप परत आणण्याची जबाबदारी मी तुझ्यावरच टाकते. त्यांना सुखरूप परत घेऊन ये बघ. येते सरपंच.
अरे पण झालंय काय?
काय नाही सरपंच, मला कळालं काय झालं.